लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील हसेगाव येथील श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था हासेगाव द्वारा आयोजित युवा रंग दोन हजार चोवीस वार्षिक स्नेहसंमेलन लातूर कॉलेज ऑफ फार्मसी हसेगाव येथे अतिशय आनंदमय वातावरणामध्ये संपन्न. या कार्यक्रमाचे उद्घाटन सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले व त्यानंतर राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या युवारंग दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धाराशिव खासदार ओमराजे निंबाळकर यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष श्रीशैल्य उटगे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अमर खानापुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस बबन भोसले, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख संतोष सोमवंशी, भाजपाचे ओबीसी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुधीर भोसले, शिवसेनेचे बजरंग दादा जाधव, वीरशैव समाजाचे अध्यक्ष सुभाषप्पा मुक्ता, रवी पाटील, ओमप्रकाश झुरळे, बालाजी साळुंके, राजीव कसबे, खाजाभाई शेख, वेताळेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भीमाशंकर बावगे, सचिव वेताळेश्वर बावगे, वेताळेश्वर संस्थेचे उपाध्यक्ष जयदेवी बावगे, कोषाध्यक्ष शिवलिंग जेवळे, लातूर ऑफ फार्मसीचे प्राचार्य सौ श्यामलीला बावगे, संचालक नंदकिशोर बावगे, लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी प्राचार्य वीरेंद्र मेश्राम, श्रीनिवास बुमरेला प्राचार्य, सौ योगिता मेतगे I T आयचे प्राचार्य, राजीव गांधी पॉलिटेक्निकल कॉलेजचे प्राचार्य संतोष मेतगे, ज्ञानसागर विद्यालयचे मुख्याध्यापक कालिदास गोरे, प्राचार्य वैरागकर शुभम, लातूर कॉलेज ऑफ नर्सिंगचे प्राचार्य सलमान शेख, गुरुनाथ बावगे इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक आनंद शेळके आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व हसेगाव येथील सरपंच, उपसरपंच व विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुझ्या प्रकरणी देवाची.